नमस्कार, मी आकाश कुलकर्णी, प्रसार माध्यममध्ये आपलं स्वागत. सध्या दिवाळी हंगाम संपलेला आहे आणि आत्ता सध्या ऊसाचा हंगाम सुरू आहे. या ऊसाच्या हंगामासाठी गळीपासाठी वेगवेगळे अ, गाड्यासुद्धा जात असतात, ट्रक जात असतात ऊसाने भरून. तर त्या संदर्भातच वाहतूक शाखेचं कशा पद्धतीनं नियंत्रण असणार आहे किंवा यावर काय प्रयोजन असणार आहे याचीच माहिती घेण्यासाठी आज आपण आलेलो आहे वाहतूक शाखेमध्ये आणि माझ्यासोबत आहेत पोलीस निरीक्षक नंदकुमार मोरे सर. आपण त्यांच्याशी गप्पा मारणार आहोत आणि बऱ्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. अ, सर्वप्रथम स्वागत आहे आपलं. तर मी जसं म्हटलं की आत्ता उसाचा हंगाम सुरू आहे आणि या निमित्तानं उसानं भरलेले ट- ट्रॅक्टर जात असतात, ट्रक जात असतात. तर या निमित्तानं वाहतूक शाखेनं कशा पद्धतीनं प्रयोजन केलं?
अ, कोल्हापूर शहरामध्ये अ, आम्ही अ, वर्दळीच्या ठिकाणी अ, ऊसाची वाहनं येऊ नये याकरिता माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या अ, वतीने एक जाहीरनामा काढलेला आहे. तर त्या जाहीरनाम्यानुसार शहरामध्ये अ, सकाळी सहा ते रात्री दहा या दरम्यान अ, ऊसाच्या वाहनांना प्रवेश बंद राहणार आहे. रात्री दहा ते सकाळी सहा या दरम्यान शहरामधून जी वाहनं जाणार आहेत तीसुद्धा अ, आतनं जे अ, रोड आहेत, उदाहरणार्थ आता इकडून आलं छत्रपती शिवाजी महाराज पूलकडून जे येणारे ऊसाची वाहनं आहेत, रंकाळ्याकडून येणारे ऊसाची वाहनं आहेत, तर ती सी पी आर चौकातून अ, धैर्यप्रसाद चौक अ, असेच बाहेरनं येतील अ, ताराराणी सिग्नलला आणि तिथून ते पुढं जातील किंवा तिकडून येणारेसुद्धा फिरून येतील असं अ, नियोजन आहे. तसेच जे रिंग रोड आहे त्या रिंग रोडमधून आतमध्ये शहरात ऊसाच्या वाहनांना प्रवेश बंद आहे दिवसा. अ, रिंग रोडनं दिवसा त्यांना अ, चालेल. तसेच बावड्याला जाणारी जे ऊसाची वाहनं आहे तीसुद्धा अ, सकाळी अ, सहा ते रात्री दहा या दरम्यान अ, बंद राहणार आहेत. मुख्य रस्त्यावरती ऊसाच्या वाहनांना प्रवेश अ, बंद करण्यात आलेला आहे, जेणेकरून कोणताही अपघात घडू नये, वाहतूक कोंडी होऊ नये, हे त्यामागे उद्देश आहे.
याला अ, भरलेला अ, ट- ट्रॅक्टर असतो, तर या निमित्तानं कारवाई कोणती होणार आहे काय?
अ, यामध्ये आमची अ, विशेष जी मोहीम असते यामध्ये अ, जे चालक आहेत तर ते चालकांचे परवाने आहेत का, अ, ड्रंकन ड्राईव्ह असेल तर त्या ड्रंकन ड्राईव्हचे केसेस केले जातात. अ, व काही याच्यामध्ये लाऊड्स त्यामध्ये मोठे साऊंड सिस्टीम लावली जाते, ते साऊंड सिस्टीमवरती आम्ही केसेस करतो. तसेच जे अ, रिफ्लेक्टर्स आहेत मागं अ, आवश्यक आहेत, काही ऊसाच्या वाहनांना मागणं अ, दुचाकी चालक, चारचाकी चालक अ, मागणं त्याला जर रिफ्लेक्टर नसेल तर अपघात होऊ शकतात, तर ते रिफ्लेक्टरचे आम्ही केसेस करतो. तसेच इतर जे काही वेळा स्पीड वाहनामध्ये जास्त भरलेला आहे आणि जास्त जर स्पीड पळवत असेल तर तसे ओव्हर स्पीडच्या केसेस आम्ही अ, करतो यामध्ये.
नक्कीच. अ, म्हणजे थोडक्यात काय तर अ, दहा ते सहा फक्त अ, प- परमिशन आहे, त्याच्यानंतर जर नियमांचं उल्लंघन केलं तर अ, कारवाई जरूर होऊ शकते. दिलेल्या माहितीबद्दल सर मनपूर्वक धन्यवाद. Thank you.